विजय मेळावा पार पडला, खऱ्या अर्थानं मंत्रालयात पण ते दोघं एकत्र दिसले, आज पुन्हा एकदा एकत्र आहे. मनसेचा कौटुंबिक सोहळा आहे, त्याला उद्धव ठाकरे येताना दिसतात, काय सांगाल, किती आनंद?
खरंच आहे, कौटुंबिक सोहळ्याचा जो आनंद आहे हा शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही, तो प्रत्यक्ष उपस्थित राहून अनुभवायचा असतो. म्हणून आम्ही सर्वजण या कार्यक्रमाला आलेलो आहोत आणि खूप अत्यंत समाधान आणि आनंद वाटतोय.
सर, ते दोन कुटुंब पण एकत्र येताना दिसत आहेत, एकमेकाच्या घरी येताना दिसत आहेत, नकळतपणे येत आहेत, हे कार्यकर्त्यांना किती आनंद होतोय मनसे आणि शिवसेनेच्या?
बघा, पाणी जे असतं त्या पाण्यावर किती जरी जोरात काठी हाणली तर ते पाणी दुभंगणार नाही, ते एक संगच होणार. तसं उद्धव साहेब आणि राजसाहेब यांचं जे नातं आहे हे कोणी चोरू शकत नाही, तोडू शकत नाही, विकत घेऊ शकत नाही, नाही खोके नाही बोके. त्यामुळे हे सर्व बाळासाहेबांच्या कृपेने पुन्हा एकत्र घडवून आणलेलं आहे.
तुम्ही बघताय एकंदर पाहायला गेलं सगळ्यात महत्त्वाचं आहे ठाकरे विनायक राऊत आपल्यासोबत होते. विनायक राऊत हेच म्हणतायत की हा आनंद वेगळा आहे आणि तो आनंद आता प्रत्येक ठिकाणी होताना दिसत आहेत. आपण खऱ्या अर्थानं म्हणू तो हा आनंद प्रत्येक गोष्टीमध्ये आहे, आजच्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद आहे. आज 13 वर्ष आली या सोहळ्याला आणि आज उद्धव ठाकरे पहिल्यांदा येत आहेत. कसं काय पाहताय गोष्टीकडे? कौटुंबिकरित्या पण ते दोघं जवळ येतात, मुद्द्यांसाठी दोघं येतात, कुठलं राजकारण करत नाहीत, मराठी मुद्द्यासाठी एकत्र येतात, किती आनंद होतो तुम्हाला?
आम्हाला खूप आनंद झालाय की आता मराठी माणसाला म्हणजे अजून एक वाली मिळाला. उद्धव साहेब, आम्ही तर शिवसेना उबाठा सेना ही तर मराठी माणसांचीच आहे आणि राजसाहेब सुद्धा मराठी माणसांकरता झगडतात, त्यामुळे दोघंही मराठी माणसाकरता झगडणारे दोघं जण एकत्र आले तर मला असं वाटतं अजून जोरात आम्ही मराठी माणूस टक्कर देऊ शकेल. आता मला काही आज दीपोत्सव आहे, मला राजकारण ह्याच्यामध्ये आणायचं नाहीये, पण दोघं भाऊ एकत्र आले तर आम्हाला खूपच आनंद झालेला आहे आणि हा आनंद असाच राहू अशी आमची इच्छा आहे.
खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही बघताय हा आनंद असाच राहिला पाहिजे, ह्याची कल्पना संकल्पना प्रत्येक शिवसैनिकाच्या आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये हा पाहायला मिळतोय. आमच्यासोबत श्रेया सावंत, pudhari news, मुंबई.
अगदी त्यामुळे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आपल्याला दिसतोय. पद्मेश पवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पद्मेश, 7:30ची वेळ दीपोत्सवाची तू सांगितली होतीस, हालचाली दिसतायत का शिवतीर्थावर काही?
हो, नक्कीच आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आता जवळपास 1 तास झाले शिवतीर्थावरती आहेत आणि फराळ घेण्यासाठी ते आता राज ठाकरेंच्या घरी आले. जवळपास 1 तास झालेला आहे. आता थोड्याच वेळात आपण बघितलं की हळूहळू हळूहळू जे सगळे परिवाराचे लोक आहेत ते बाहेर येत आहेत. आपण जर पाहिलं तर राज ठाकरे यांच्या आई देखील आता बाहेर निघत आहेत. आता थोड्याच वेळात जवळपास काही सेकंदात उद्धव ठाकरे यांचा परिवार देखील आता खाली उतरत आहे. स्वतः आता राज ठाकरेंची आई देखील खाली आलेले आहेत. राज ठाकरे देखील आता खाली येणार असल्याचं आपल्याला कळत आहे. आपण फ्रेममध्ये जर पाहिलं तर आता हळूहळू सगळे जे ठाकरे परिवाराचे जे लोक आहेत ती आता शिवाजी पार्क इथे जो दीपोत्सव आहे त्याला जाण्यासाठी आता तयार झालेले आहेत. फराळ देखील झालेला आहे आणि उद्धव ठाकरे यांच्या परिवाराने संपूर्ण राज ठाकरे यांचे जे घर आहे ते बघितलं देखील आपण पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं की आदित्य ठाकरे असतील, तेजस ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे हे देखील आता आतमध्ये ज्या राज ठाकरेंसोबत गप्पा मारत होते. जवळपास एक तास ते आतमध्ये होते. आपण पाहिलं या आता जे खाली येतील आणि ते नंतर थेट जे गाडीने शिवाजी पार्क येथे जो दीपोत्सव आहे तिथे जातील, स्वतः बटन दाबतील आणि संपूर्ण जो दीपोत्सव जे लाइटिंग चालू होईल, कंदीलमध्ये जे लाईट आहे ते देखील चालू होईल आणि त्यानंतर फटाके जिथे फुटतील त्या इथे ते जातील आणि त्यानंतर परत शिवाजी पार्क जो जिमखाना आहे तिथे जातील. इथे हलचल आता झालेली आहे. पोलिसांनी देखील आता आपण पाहिलं की अनेक जे मीडियाकर्मी आहेत त्यांना बाजूला केल्याचं पाहायला मिळते. थोड्याच वेळात काही सेकंदात उद्धव ठाकरे आता हे खाली येतील, सोबत त्यांच्या राज ठाकरे देखील असतील. एकाच गाडीतनं कदाचित हे जाण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते, कारण आता हळूहळू सगळ्या मीडियाकर्मींना देखील आता पोलीस बाजूला काढतायत. आपण पाहिलं की हा जो 13वा जो दीपोत्सव आहे तो कुठेतरी एक वेगळाच आहे, कारण राज ठाकरे यांचे दादू म्हणजेच उद्धव ठाकरे हे त्या दीपोत्सवाचे उद्घाटन करण्यासाठी आले. कारण हा जो दीपोत्सव आहे नम्रता, राज ठाकरेंचा खूप जवळचा आहे, कारण त्यांचीच ही संकल्पना आहे. संपूर्ण जे शिवाजी पार्क हे चहूबाजूंनी लाईटीने खुललेलं.